Hello friends, welcome back to Mahadevi's life. तर आज बनवणार आहे खोबऱ्याचे लाडू आणि ओल्या खोबऱ्याचे आहेत. तर गूळ, तूप आणि खोबरं असं एवढंच तीन इन्ग्रेडियंट्स आहेत. तर खोबरं किसून घेणार होते मी, पण खूप दोन होते खोबरे नारळ, त्यामुळं मी मिक्सरला लावले बारीक करून आणि त्याच्यामध्ये तूप घातलं. तर तुम्ही ऑलरेडी तूप घालून नंतर भाजून घेऊ शकता आणि गूळ घालू शकता. मी आता ऑलरेडी त्याच्यात घातलेलं होतं, त्यामुळे मी तूप मध्येच सोडलं आणि नंतर परतून घेतलं छान असं. आणि परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ ॲड केलं, गुळाची पावडर ॲड केली, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम झाला आहे. तुम्हाला नंतर सांगेनच मी काय प्रॉब्लेम झाला आहे तो. तर ॲक्च्युली चिकट गूळ वापरायचा होता असं वाटलं मला नंतर, पण गुळाचं पावडर चांगली असते त्यामुळं मी तेच वापरलं. आणि काही नाही, आपल्याला खायचंच असतं, टेस्ट मॅटर करतं, त्यामुळं बाकीचं डेकोरेशन जाऊ दे. आणि जर तुम्हाला वडी करायची असेल तर तुम्ही चिकट गुळच वापरा, पण लाडू करायचं असेल तर मग चालेल, हे काही हरकत नाही. तर मला वडी करायची होती म्हणून मी चांगलं भाजून झाल्यानंतर गरम असताना जसं थापलं ताटावरती, त्यानंतर त्याचे वडीसारखे त्याला हे करून घेतले, पीसेस करून घेतले आणि रात्री मी ठेवलं. थंड झाल्यावरती घट होईल असं वाटलं होतं मला, पण फेल झालेलं आहे. तर टेस्टला एकदम मस्त होतं, पण जे मला करायचं होतं ते झालं नाही. तर करायचं बनवायचं होतं गणपती आणि झाला मारुती अशी म्हण आहे. तर त्या पद्धतीनं म्हणजे देव एकच असतो, म्हणजे त्याची आतील शक्ती एकच असते, पण आकार वेगळा असतो. त्याचप्रमाणे माझ्या लाडूचा आकारही वेगळा झालेला आहे. आणि वडी करायची होती तर लाडू झाला आहे, टेस्टमध्ये काहीच फरक नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.